नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग व्यक्तीकडून रेल्वे अधिकाऱ्यांनी घेतली लाच. लोकमत न्यूज नेटवर्क, मुंबई. रेल्वे प्रवासासाठी देण्यात येणाऱ्या कार्डाकरिता दिव्यांग व्यक्तीकडून 2000 रुपयाची लाच मागणाऱ्या रेल्वे अधिकाऱ्याविरोधात सीबीआयने गुन्हा दाखल केला आहे. सुब्रतो असे या रेल्वे अधिकाऱ्याचे नाव असून तो पुणे येथे कार्यरत आहे. 2018मध्ये रेल्वेने दिव्यांग व्यक्तीला प्रवासातील सुविधेसाठी ओळखपत्र कार्ड जारी केले होते. मात्र काही दिवसांपूर्वी ओळखपत्र गहाळ झाल्याने त्याने 9 एप्रिल रोजी पुणे रेल्वे स्थानकात सुब्रतो याची भेट घेत नवे कार्ड जारी करण्याची विनंती केली. नवीन कार्ड हवे असल्यास 2000 रुपये द्या, अशी मागणी सुब्रतो यांनी केली. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक युवा वार्ता, परिवर्तनाचा पुरस्कर्ता. दिनांक 24 एप्रिल 2025. ww.yuvavarta.com, dailyyuvavarta@gmail.com. दिव्यांग भवनासाठी संगमनेर नगरपरिषद सकारात्मक. दिव्यांग सारथी संघटना संगमनेर प्रतिनिधी. तालुक्यातील दिव्यांग बंधू भगिनीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश येत असून संगमनेर नगर परिषदेचे नेहरू गार्डन परिसरात दिव्यांग भवन उभारणीसाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. दिव्यांग सारथी संघटना आणि इतर दिव्यांग संघटनाच्या संयुक्त प्रयत्नातून ही महत्त्वपूर्ण बाब साध्य झाली आहे. दरवर्षी 3 डिसेंबर रोजी साजरा होणाऱ्या जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्यातील सर्व दिव्यांग संघटनांनी एकत्र येऊन दिव्यांग भवनाच्या बांधकामासाठी लागणाऱ्या निधीपैकी 5% निधीमध्ये अर्धी रक्कम स्वखर्चाने देण्याचे लेखी संमतीपत्र नगरपरिषदेस सादर केले होते. संगमनेर महानगरपालिका आणि तिचे कर्मचारी दिव्यांगाच्या बाबतीत संवेदनशील भूमिका घेत असून दिव्यांग व्यक्तींना कधी हेळसांड न करता त्यांच्या समस्या समजून घेऊन तत्काळ सोडवणूक केली जात आहे. विविध दिव्यांग कॅम्प, बैठका आणि उपक्रमासाठी क्रीडा संकुलनातील बॅडमिंटन हॉलही अनेक वेळा विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आला आहे. दुर्दैवाने काही व्यक्ती आणि संघटनांकडून या उपक्रमाबाबत चुकीची माहिती पसरवून समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दिव्यांग भवनाच्या उभारणीस अडथळा निर्माण करण्यासाठी श्रेयासाठी चाललेली स्पर्धा समाजविघातक असल्याचे मत दिव्यांग सारथी संघटनेने मांडले आहे. अशा प्रवृत्तीने वेळीच थांबावे, अन्यथा आवश्यक त्या कायदेशीर कारवाया करण्याचा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. तसेच काही गाळ्यांचे वाटप प्रक्रियेदरम्यान गरजू आणि जन्मजात दिव्यांगांना डावलून काही संघटनांनी स्वतःच्या फायद्यासाठी निर्णय घेतल्याचा आरोपही संघटनेकडून करण्यात आला आहे. हे गाळे फक्त गरजू आणि जन्मजात दिव्यांगांना लकी ड्रॉ प्रणालीद्वारे दिले जावेत, यासाठी दिव्यांग सारथी संघटना लवकरच जनहित याचिका आणि अपील दाखल करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. धन्यवाद.